Hello and welcome to my channel. मी एकता तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार आहोत व्हेजी corn idli. इडली आपण सगळ्यांनीच खाल्ली आहे, सिंपल आणि पांढरी. घरात इडली बनतच होती, मग थोड्याच वेळात वाटलं की तीच तीच इडली काय खावी, काहीतरी वेगळं असावं. तेवढ्यात आठवलं की फ्रीजमध्ये कॉर्न आहेत. मग लगेच ते बाहेर काढले. कांदा, टमॅटो, थोडीशी कोथिंबीर सगळं चिरून घेतली. थोडा मसालेदार टच देण्यासाठी त्यात घातलं चिली फ्लेक्स, मिक्सर्स, ऑरेगॅनो, काळी मिरी आणि थोडंसं मीठ. हे सगळं मिश्रण तयार झाल्यावर ते इडलीच्या पिठात नीट मिक्स केलं. मग इडली पात्रात हे पीठ घालून इडल्या वाफवायला ठेवल्या साधारणतः दहा ते पंधरा मिनटं. आणि हो, जेव्हा इडली तयार झाली तेव्हा त्याची चव आणि टेक्स्चर सगळंच एकदम भारी होतं. हेल्दी, कलरफुल आणि झटपट तयार होणारी ही माझी खास व्हेजी corn idli recipe तुम्हालाही नक्की ट्राय करावीशी वाटेल. व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच Like करा, Share करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.